साध्या घरातून आलेला एक मुलगा आपल्या मेहनतीने देशाचा श्रेष्ठ वैज्ञानिक कसा बनतो याची प्रेरणादायी गोष्ट या पुस्तकात आहे. बालपणातील संघर्ष, शिक्षणातील जिद्द, गुरूंचे मार्गदर्शन आणि भारतासाठी काम करण्याची निष्ठा हे सर्व या पुस्तकाचे मुख्य आधार आहे. हे पुस्तक आपल्याला एकच संदेश देते, मोठी स्वप्न पहा, कष्ट करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. यश नक्कीच मिळेल. अब्दुल कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तामिळनाडूतील रामेश्वरम इथे झाला. घर गरीब पण संस्कार आणि मूल्य श्रीमंत. वडील नावाडी. घर चालवण्यासाठी लहान कलाम पेपर विकायला जायचे, पण त्यांच्या मनात एक ज्योत होती शिकण्याची. त्यांना विज्ञान, गणित आणि आकाशात उडणाऱ्या विमानांची दुनिया खूप आवडायची.
शिक्षण शाळेत शांत, विनम्र, पण अभ्यासात हुशार. नंतर ते यांनी एरोनॉटिकल इंजिनिअरिंग शिकण्याचं स्वप्न पूर्ण केलं. पहिल्याच प्रयत्नात सर्व काही मिळालं नाही. प्रोजेक्ट फेल झाला, मुलाखत नाकारली गेली, पण ते हार मानले नाहीत. ते म्हणाले, अपयश म्हणजे शेवट नाही, तो पुन्हा सुरुवात करण्याचा पहिला पाऊल आहे. इस्रो प्रवास नंतर त्यांना नोकरी मिळाली इस्रोमध्ये. स्वप्न होतं भारताचं स्वतःचं रॉकेट. पहिला प्रक्षेपण फेल झाला. देशाने टीका केली, लोक हसले, पण कलाम आणि त्यांच्या टीमने थांबणं निवडलं नाही. ते पुन्हा उठले आणि मग यश. एस एल व्ही थ्री रॉकेटने भारताला अंतराळात स्वतःची ओळख दिली. डी आर डी ओ आणि क्षेपणास्त्र प्रकल्प. यानंतर त्यांनी डी आर डी ओमध्ये मिसाईल प्रकल्प सुरू केला आणि भारताने तयार केल्या अग्नी, पृथ्वी, नाग, त्रिशूल, आकाश. हे फक्त शस्त्र नव्हते, ही भारताच्या सुरक्षेची शक्ती होती आणि त्यांना नाव मिळालं मिसाईल मॅन ऑफ इंडिया. राष्ट्रपती दोन हजार दोन मध्ये ते भारताचे राष्ट्रपती झाले, पण ते वेगळे होते. ते राजवाड्यात राहिले, पण हृदयाने सर्वसामान्यच. त्यांची खोली साधी, जीवन साधं, विचार महान.
राष्ट्रपतीपद संपल्यावरही ते विद्यार्थ्यांमध्येच राहिले, प्रेरणा देत, मार्ग दाखवत, शिकवत. दोन हजार पंधरामध्ये व्याख्यान देताना त्यांचे निधन झाले. म्हणजे शेवटपर्यंतही ते ज्ञान देतच होते.
अग्निपंख आपल्याला शिकवते की स्वप्नं फक्त डोळ्यांनी नव्हे, तर मनाने आणि कृतीने पाहायची असतात. परिस्थिती बदलते, अडथळे येतात, पण दृढ इच्छाशक्ती असेल तर यश नक्कीच मिळतं. अब्दुल कलाम म्हणतात, स्वप्न तेच जे तुम्हाला झोपू देत नाही. चला, आपल्या स्वप्नांना पंख देऊया. अग्निपंख. अशा प्रेरणादायी पुस्तकांच्या सारांशांसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.